नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याला एक नवी आणि सकारात्मक दिशा देणार आहे. आपण सध्या अशा एका विचित्र युगात जगतोय जिथे प्रत्येकाला आपले यश ओरडून सांगायची, प्रत्येक छोट्या गोष्टीचं प्रदर्शन करायची घाई झाली आहे. कोण काय खातोय, सुट्टीत कुठे फिरतोय, अगदी नवीन कपडे घेतले तरी ते जगाला दाखवल्याशिवाय आपल्याला चैन पडत नाही. पण मित्रांनो, तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की खरी ताकद कशात असते? खरी ताकद ही केवळ आवाजात किंवा सोशल मीडियाच्या लाईक्समध्ये नसते, तर ती तुमच्या शांततेत आणि तुमच्या निकालात असते. जे लोक शून्यातून विश्व निर्माण करतात, जे खरोखर मोठे झाले आहेत, त्यांनी त्यांचे साम्राज्य अगदी शांततेत, जगाच्या नजरेआड राहून उभं केलं आहे. आज मी तुम्हाला अशा काही अकरा गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही कोणालाही न सांगता अगदी गुपचूप आणि मनापासून केल्यात तर पुढच्या सहा महिन्यात तुम्ही जिथे आहात तिथून खूप म्हणजे खूप पुढे गेलेले असाल. ही अकरा कामं अशी आहेत जी केवळ तुमचं करिअरच नाही तर तुमचं संपूर्ण व्यक्तिमत्व बदलून टाकतील. तुम्हाला कधीतरी असं वाटलं असेल ना की मी इतकी मेहनत करतोय पण मला यश का मिळत नाही? तर त्याचं उत्तर कदाचित असं असू शकतं की तुम्ही तुमच्या ऊर्जेचा वापर कामापेक्षा प्रदर्शनासाठी जास्त करत आहात. आज आपण शिकणार आहोत की त्या वाघासारखी शांतता कशी राखायची जो शिकारीवर झडप घालण्यापूर्वी अजिबात आवाज करत नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी मनापासून बघा, कारण यातला प्रत्येक शब्द तुमच्या प्रगतीचा एक गुप्त मार्ग आहे. चला तर मग या परिवर्तनाच्या प्रवासाला सुरुवात करूया आणि स्वतःला इतकं सक्षम बनवूया की तुमचं यश जगाला तुमची खरी ओळख करून देईल. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं ध्येय गुपित ठेवा. आपल्याला खूप मोठी सवय असते की एखादा जबरदस्त प्लॅन डोक्यात आला की आपण तो लगेच मित्रमैत्रिणींना किंवा जवळच्या नातेवाईकांना सांगून मोकळे होतो. आपल्याला वाटतं की सांगितल्याने कौतुक होईल, लोक शाबासकी देतील. पण मानसशास्त्रीय दृष्ट्या काय होतं माहितीये? जेव्हा तुम्ही तुमचं ध्येय कोणाला सांगता तेव्हा तुमच्या मेंदूला एक प्रकारचं डोपामाइन नावाचं रसायन मिळतं. यामुळे मेंदूला असं वाटतं की तुम्ही ते ध्येय साध्य केलंच आहे. परिणामी तुमची काम करण्याची खरी जिद्द, ती भूक हळूहळू कमी होते. शिवाय लोक तुमच्यावर शंका घेतात, फुकटचे सल्ले देतात आणि तुमच्या उत्साहावर विरजण घालतात. मग आपली ऊर्जा ध्येय गाठण्याऐवजी लोकांना स्पष्टीकरण देण्यातच खर्च होते. म्हणून जोपर्यंत तुम्ही शिखरावर पोहोचत नाही तोपर्यंत तुमचं मिशन फक्त तुम्हाला आणि तुमच्या कष्टांनाच माहिती असू द्या. तुमची प्रगती जेव्हा लोकांना प्रत्यक्ष दिसेल तेव्हाच तो त्यांच्यासाठी खरा पुरावा असेल. तुमची मेहनत अंधारात करा, पण तुमचं यश मात्र भर दिवसात प्रकाशात लखलखू द्या. शांत राहून काम केल्याने तुमची एकाग्रता वाढते आणि फालतू चर्चेत वाया जाणारी मानसिक ऊर्जा वाचते. आता आपण दुसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया, तो म्हणजे तुमच्या प्रगतीचा नेमका प्लॅन कोणालाही सांगू नका. ध्येय ठरवणं ही तर फक्त पहिली पायरी आहे, पण ते ध्येय गाठण्यासाठी तुम्ही दररोज नक्की काय पावलं उचलणार आहात, तुमचा रोड मॅप काय आहे, तुमची रणनीती काय आहे हे कोणालाही कळू देऊ नका. तुम्ही पहाटे उठून कोणते कोर्सेस करताय, तुम्ही कोणत्या नवीन बिझनेस प्रोजेक्टवर काम करताय किंवा तुम्ही तुमची कष्टाई कमाई कुठे गुंतवताय, हे सगळं तुमच्या डायरीपुरतंच मर्यादित ठेवा. जगाला फक्त तुमचा रिझल्ट दिसू दे, त्यामागची प्रोसेस नाही. जेव्हा तुम्ही तुमचे प्लॅन्स उघड करता, तेव्हा तुमच्या शत्रूंना किंवा स्पर्धकांना तुमची चाल आधीच समजते. त्याऐवजी पडद्यामागे स्वतःला इतकं तयार करा की ज्या दिवशी तुम्ही रंगमंचावर याल, त्या दिवशी समोरचा माणूस थक्क होऊन फक्त बघतच राहिला पाहिजे. तुमची रणनीती हे तुमचं सर्वात धारदार शस्त्र असतं आणि शस्त्र कधीही मान्यातून बाहेर काढून मिरवायचं नसतं, ते थेट युद्धभूमीवर वापरायचं असतं. पुढचं अत्यंत महत्वाचं काम म्हणजे सकाळी लवकर उठून स्वतःच्या घडणीवर काम करणे. हे ऐकायला खूप साध्या आणि जुन्या गोष्टी वाटतात, पण याची ताकद अफाट आहे. जेव्हा सगळं जग गाढ झोपेत असतं, तेव्हा तुम्ही उठून शांतपणे वाचन करणं, व्यायाम करणं किंवा तुमच्या दिवसाचं नियोजन करणं याला एक वेगळीच दैवी शक्ती असते. पण इथे एक गेम आहे, हे कोणाला दाखवण्यासाठी किंवा स्टेटस ठेवण्यासाठी करू नका. बघा, मी पहाटे चार वाजता उठलोय असं सांगून फोटो पोस्ट करण्याच्या नादात आपण त्या वेळेचं गांभीर्य हरवून बसतो. उलट हे इतकं गुपचूप आणि सातत्याने करा की तुमच्या जवळच्या माणसांनाही कळू नये की तुम्ही स्वतःला कधी आणि कसं बदललं. ही शांततेची वेळ स्वतःला अपग्रेड करण्यासाठी वापरा. दररोज सकाळी स्वतःला दिलेले ते दोन तीन तास तुमच्या भविष्याचा भक्कम पाया रचत असतात. जेव्हा तुम्ही कोणालाही न सांगता ही कठोर शिस्त पाळता, तेव्हा तुमच्या मनातला स्वतःबद्दलचा आदर आणि आत्मविश्वास हजार पटीने वाढतो. या पूर्ण प्रक्रियेत एक कळीची गोष्ट येते, ती म्हणजे सोशल मीडियाच्या आभासी मोह आणि अनावश्यक लोकांपासून लांब राहणे. आजकाल आपण स्वतःचं आयुष्य जगण्यापेक्षा दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललंय हे बघण्यात आपला अमूल्य वेळ आणि डोळे खर्च करतो. एखादा मित्र परदेशात फिरतोय किंवा कोणाचं तरी लग्न होते हे बघून आपण नकळत स्वतःच्या संघर्षाला कमी लेखू लागतो. आजपासून एक पक्का नियम करा, इतरांच्या आयुष्याचं प्रदर्शन बघण्यापेक्षा स्वतःचं आयुष्य कसं सुंदर होईल यावर लक्ष द्या. जो वेळ तुम्ही निष्फळ स्क्रोलिंगमध्ये घालवता, तो वेळ एखादं नवीन कौशल्य शिकण्यासाठी वापरा. जे लोक तुम्हाला नेहमी तुला हे जमणार नाही असं म्हणून मागे खेचतात किंवा ज्यांच्याशी बोलून तुमची सकारात्मक ऊर्जा कमी होते, त्यांच्यापासून अगदी शांतपणे लांब व्हा. त्यांच्याशी वाद घालत बसू नका, कारण वादात वेळ घालवणं ही तुमची हार आहे. फक्त अंतर ठेवा आणि तुमचं लक्ष एखाद्या अर्जुनासारखं फक्त आणि फक्त तुमच्या ध्येयावर असू द्या. पुढचं पाऊल म्हणजे तुमची कमाई आणि गुंतवणुकीबद्दल पूर्णपणे गुप्तता पाळणे. हे वास्तव आहे की समाजात तुमची प्रगती बघून खरोखर आनंदी होणारे लोक खूप कमी असतात. तुमची महिनाभराची कमाई किती आहे किंवा तुम्ही किती संपत्ती जमा केली आहे हे ढोल वाजवून सांगण्याची अजिबात गरज नाही. जेव्हा लोकांना तुमच्या आर्थिक परिस्थितीचा अंदाज येतो, तेव्हा एकतर त्यांच्या अपेक्षा वाढतात किंवा मग मत्सराची भावना निर्माण होते. तुमची संपत्ती शांतपणे कोणत्याही गाजावाजाशिवाय वाढवा. तुमचं राहणीमान साधं आणि सुटसुटीत ठेवा, पण तुमची बँक बॅलन्स आणि गुंतवणूक मात्र पोलादासारखी भक्कम असू द्या. पैसा हा शांततेत कमवायचा असतो आणि त्याचा वापर अत्यंत जबाबदारीने आणि संयमाने करायचा असतो. श्रीमंती ही अंगावरच्या कपड्यांपेक्षा तुमच्या बँकेच्या स्टेटमेंटमध्ये आणि तुमच्या विचारांमध्ये असावी. आता एक मानवी आणि भावनिक पैलू बघूया, तो म्हणजे तुमच्या चांगल्या कामाचं किंवा दातृत्वाचं प्रदर्शन करू नका. आपण आजकाल एखाद्या गरजूला मदत केली की लगेच त्याचा फोटो काढतो आणि तो सोशल मीडियावर टाकून आपली पाठ थोपटून घेतो.
पण खरी मदत ती असते जी एका हाताने केली तरी दुसऱ्या हातालाही कळू नये. जेव्हा तुम्ही तुमच्या चांगल्या कामाचं स्वतःच प्रदर्शन करता, तेव्हा त्या कामातली सात्विकता आणि त्यांचं आध्यात्मिक महत्त्व कमी होतं. तुमचा स्वभाव आणि तुमची कर्तबगारी इतकी प्रभावी असू द्या की लोकांनी तुमची स्तुती करावी. तुम्हाला स्वतःला मी किती चांगला आहे हे सांगण्याची गरज भासू नये. स्वतःच्या सवयीवर आणि स्वभावावर गुप्तपणे काम करायला शिका. जगासमोर मुखवटा चढून चांगलं वागण्यापेक्षा जेव्हा कोणीही बघत नसतं तेव्हा तुम्ही कसे असता हेच तुमचं खरं आणि शुद्ध चरित्र असतं. सातवं काम म्हणजे अपयश पचवायला आणि त्यातून शांतपणे शिकायला शिकणे. जेव्हा आपण जगाला सांगून काम सुरू करतो आणि त्यात अपयश येतं, तेव्हा लोकांच्या टोमणेमुळे आपण जास्त खचतो. पण जेव्हा तुम्ही शांत राहून काम करता आणि एखादी अडचण येते, तेव्हा त्यांचं दुःख आणि त्यातून मिळणारी शिकवण ही पूर्णपणे तुमची असते. लोकांच्या समोर पडण्यापेक्षा एकांतात पडणं आणि पुन्हा उठून उभं राहणं कधीही सन्मानाचं असतं. तुमच्या अपयशाची चर्चा चौका चौकात करू नका, कारण लोक वरवर सहानुभूती देतील पण तुमच्या पाठीमागे तुमच्या क्षमतेवर शंका घेतील. त्याऐवजी मी कुठे चुकलो याचा शांतपणे विचार करा. तुमच्या रणनीतीत बदल करा आणि पुन्हा दुप्पट वेगाने कामाला लागा. तुमचं शांत राहून केलेलं सातत्यपूर्ण प्रयत्न एक दिवस असा काही निकाल देतील की तुमचं जुनं अपयश कोणाच्या ध्यानीमनीही राहणार नाही. लक्षात ठेवा, बांबूचं झाड कित्येक वर्ष जमिनीखाली स्वतःला तयार करत असतं आणि अचानक ते आकाशाला गवसणी घालतं. तुमची शांततेची वेळ म्हणजे तुमची मुळ्या मातीत घट्ट करण्याची वेळ आहे. पुढची महत्वाची गोष्ट म्हणजे स्वतःच्या आरोग्यावर आणि शरीरावर गुप्तपणे मेहनत घेणे. लोक जेव्हा पार्ट्यामध्ये स्वतःचं आरोग्य बिघडवत असतील किंवा रात्री उशिरापर्यंत वेब सिरीज बघून डोळे सुजवत असतील, तेव्हा तुम्ही शांतपणे जिममध्ये घाम गाळत असाल किंवा मैदानावर धावत असाल, तर त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर काही दिवसात आपोआप दिसेल. तुम्हाला कोणालाही ओरडून सांगण्याची गरज पडणार नाही की मी डाएटवर आहे किंवा मी व्यायाम करतोय. तुमची चमकणारी त्वचा, तुमच्या डोळ्यामधला आत्मविश्वास आणि तुमची तंदुरुस्त शरीरयष्टी जगाला सांगेल की या माणसाने स्वतःवर प्रचंड काम केलं आहे. स्वतःला शिस्त लावणे हे एका साधनेसारखं असतं. जेव्हा तुम्ही अचानक फिट आणि उत्साही हो लोकांसमोर येतात, तेव्हा तो बदल पाहून लोक थक्क होतात. हा बदल टिकणारा असतो, कारण तो जगाला दाखवण्यासाठी नाही तर स्वतःचं आयुष्य वाढवण्यासाठी केलेला असतो. नववा मुद्दा आहे नवीन आणि काळाची गरज असलेली कौशल्य शिकणे. आजच्या जगात जो नवीन गोष्टी शिकणं थांबवतो तो प्रगतीच्या शर्यतीत मागे पडतो. पण मी हे शिकतोय, मी ते करतोय अशा पोस्ट टाकण्यापेक्षा ते कौशल्य पूर्णपणे आत्मसात करा. समजा तुम्ही एखादी नवीन भाषा शिकताय, कोडिंग शिकताय किंवा शेअर मार्केटचा अभ्यास करताय, तर त्याबद्दल गुप्तता पाळा. जेव्हा तुमचं ते ज्ञान प्रत्यक्ष कामात उतरेल आणि त्यातून एखादं मोठं काम फत्ते होत, तेव्हा लोकांना तुमची किंमत समजेल. तुमची कौशल्ये ही तुमची खरी संपत्ती आहे. ती शांततेत धार लावून तयार ठेवा, जेणेकरून जेव्हा संधी दार ठोठावे तेव्हा तुम्ही पूर्ण तयारीत असाल. रिकाम्या घागरीला जास्त आवाज असतो, पण भरलेली घागर शांत असते, हे नेहमी लक्षात ठेवा.
दहावं काम म्हणजे तुमच्या नातेसंबंधामधील आणि घरातील प्रायव्हसी जपणे. हे खूप महत्वाचं आहे, कारण घर ही तुमची शक्ती असते. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे छोटी मोठी वाद किंवा तुमचे अतिशय वैयक्तिक आनंदाचे क्षण सोशल मीडियावर मांडू नका. तुमचं घर कसं चालतं, तुमच्या घरात कोणत्या विषयावर चर्चा होते हे बाहेरच्या जगाला कळू देऊ नका. नातेसंबंध जितके खाजगी राहतील तितके ते बाहेरील जगाच्या कुचकट नजरेपासून सुरक्षित आणि सुदृढ राहतात. बाहेरचे लोकांचे फुकटचे सल्ले तुमच्या सुंदर नात्यात दुरावा निर्माण करू शकतात. तुमचं सुख हे कोणाला दाखवण्यासाठी नसून ते मनापासून अनुभवण्यासाठी असतं. जेव्हा तुम्ही तुमच्या नात्याबद्दल शांत आणि समाधानी असता तेव्हा तुम्ही एकमेकांच्या प्रगतीवर अधिक चांगलं लक्ष देऊ शकता. आणि अकरावी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःच्या एकांताचा आणि स्वतःच्या कंपनीचा आनंद घ्यायला शिका. लोकांच्या गर्दीत वाहत जाऊन सामान्य माणूस जगण्यापेक्षा एकांतात राहून स्वतःला असामान्य बनवणं कधी श्रेष्ठ असतं. ज्या दिवशी तुम्हाला स्वतःसोबत वेळ घालवायला भीती वाटणार नाही, उलट त्यावेळी तुम्हाला नवनवीन कल्पना सुचतील, त्या दिवशी समजून जा की तुम्ही यशाच्या महामार्गावर आहात. वाघ नेहमी एकटा शिकार करतो, तर मेंढे नेहमी कळपात राहून सुरक्षितता शोधतात. तुम्हाला काय बनायचं आहे हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. स्वतःशी प्रामाणिक संवाद साधा, स्वतःच्या कमतरता मान्य करा आणि त्या सुधारण्यासाठी एकांतात कष्ट घ्या. हा एकांत तुम्हाला ती आंतरिक शक्ती देईल जी जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात विकत मिळणार नाही. तर माझे प्रिय मित्रांनो, ही होती ती अकरा कामं जी तुम्हाला येणाऱ्या काळात अगदी शांततेत आणि गुपचूप करायची आहेत. आता फक्त एक क्षण डोळे मिटून कल्पना करा की आजपासून सहा महिने तुम्ही कोणाशीही फालतू गप्पा मारल्या नाहीत, कोणाबद्दल गॉसिप केलं नाही, कोणतेही दिखाऊ फोटो पोस्ट केले नाहीत आणि फक्त स्वतःच्या स्वप्नांवर आणि कामावर मेहनत घेतली. तर सहा महिन्यानंतरचा तुमचा अवतार काय असेल? तुमच्या यशाचा असा काही धमाका होईल की ज्यांनी आज तुम्हाला दुर्लक्षित केले, जे आज तुमच्यावर हसतायत तेच लोक उद्या तुम्हाला भेटण्यासाठी वेळ मागत असतील. जेव्हा ते तुम्हाला विचारतील की हे सगळं तू कधी आणि कसं केलंस, तेव्हा फक्त एक शांत आणि गोड स्मित हास्य द्या आणि मनातल्या मनात स्वतःला म्हणा, जेव्हा तुम्ही जगाचे प्रदर्शन करण्यात व्यस्त होतात तेव्हा मी माझं भविष्य घडवण्यात मग्न होतो. आजपासून जगासाठी थोडं गायब व्हा आणि स्वतःच्या महान भविष्यासाठी प्रकट व्हा. इतिहास केवळ वाचू नका, तर तो घडवण्याची जिद्द ठेवा. तुमची शांतता हेच तुमची सर्वात मोठी तलवार आहे. तिला धार लावा. लक्षात ठेवा, ओरडून फक्त लक्ष वेधता येतं, पण शांत राहून अख्खं जग जिंकता येतं. चला तर मग आजपासून या प्रवासाला सुरुवात करा आणि तुमच्या निकालाने जगाला चकित करा. तुमचे हे कष्ट फळाला येवोत हीच सदिच्छा. खूप खूप धन्यवाद.